नमस्कार. ह्या वर्षी आमचा गणपती दीड दिवसांचाच होता, कारण माझ्या मोठ्या सासूबाई म्हणजे सागरच्या मोठ्या काकी त्यांचं निधन झालं, त्यामुळे ह्या वर्षी दीडच दिवस आमचा गणपती होता. कालच गणपती विसर्जन झालं आणि त्यामुळे आमचा ओसा वगैरे किंवा आमची जी काही पूजा होती ती नाही घालता आली. आणि आज आम्ही माझ्या माहेरी जातोय, कारण माझी वहिनी तिची आज ओटभरणी आहे, त्यासाठी आम्ही देवगडवरून कणकवलीला निघालोय. आणि तो कार्यक्रम संपला की आम्ही तिथून परत देवगडला येणार आहोत, कारण रात्री आमच्या इथे पार्टी आहे. जरी दीड दिवसाचा गणपती असला तरी आम्ही खरंच खूप मजा केली आणि मला खूप छान वाटलं. आणि आमची ना एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि आमच्या घरात जवळजवळ तीस पस्तीस माणसं आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून एवढं एन्जॉय केलं आणि दीड दिवसात खूप मला तर छान वाटलं. आणि आता ना आम्ही जातच होतो आणि ह्या रोडने जेव्हा जेव्हा आम्ही जातो तेव्हा ह्या पठारावर आम्ही थांबतोच, कारण आता पाऊस भरपूर पडतोय, त्यामुळे सगळीकडे खूप छान रान आलंय. आणि इकडे तुम्हाला आवाज येतच असेल पाण्याचा खळखळ खळखळ आवाज. आणि साईडने ना रस्त्याच्या दोन्ही साईडने आणि इकडे पण सगळी हरणाची झाडं, ही पिवळ्या कलरची फुलं आहेत ना, ही हरणाची झा फुलं फुलली आहेत सगळीकडे. आणि दरवेळी आम्ही इथे थांबतो, खूप सारे फोटो काढतो. तर आता आम्ही देवगडवरून चाललोय कणकवली आणि नंतर माझ्या ओसरगावला माहेरला जाणार. तर चला जाऊया.
काय बरं तो
कणकवली.
हा चला.
हा बसा बसा. उघडता.
नाही.
बसलास ना?
हम्म.
ती केळीची पानं की चवायची?
चवळीचा वरची आहेत ती दोन.
हा हा हा. इकूक नेतास?
नाही, एका चांगल्या नाही.
हा हा हा.
आज फुलामाळूचा कार्यक्रम असल्यामुळे मी मस्त गजरे, साडी, फळा वगैरे घेऊन आता चाललंय ओसर गावाक आणि सागर माका सोडूक गेलेत.
हो हो. अरे बापरे, चांगलं.
आता तू एक दिवस रात्र राहू ना, सकाळी जा ना. दीदी दोन दिवस.
आले माझ्या लाडू लाडू अशो जरा काका अशो. हा अच्छा अच्छा. फोटो काढूया फोटो. आले मावची बरोबर काढा, मावची बरोबर फोटो काढा.
तिकडे बघा काका.
ओमकार आतमध्ये घाल मला.
झाला एवढाच.
हात एक हात जोडण्यासाठी एक
ओमकार.
सगळो कार्यक्रम झालो, फोटो सेशन वगैरे झाला आणि इकडे सागर आद्याक घेऊन खेळत बसले होते. सगळी बायका ओटी भरून भरून येली होती आणि आतमध्ये येऊन सगळी बस बसली होती. माझ्या दीदीन मग त्यांका केक वगैरे आणून दिल्यान. हे सगळे आमच्या वाडीतले काकी जे माका सांगत होते की आम्ही सगळी तुझे व्हिडिओ बघतो, आमची पाहुणी बघतात, माझे बहिणी बघतात, ऐकून खूप छान वाटला. त्यानंतर मी मग सगळ्यांका हळदी कुंकू लावलंय. सगळ्या कार्यक्रमात माझा आवडतीचं काम म्हणजे हळदी कुंकू आणि मग ना लहानपणापासून खूप आवडता. इवन ना माका पण लावलेला खूप आवडता. जर कोणी चुकून जर माका नाही लावलं तर मी लहानपणापासून सांगायचं की प्लीज माका लावा, हळदी कुंकू लावा. तर मी हळदी कुंकू लावून घेतले सगळ्यांका. बाहेर सगळीजणं फोटोशूट करत होती आणि मी ते हळदी कुंकू लावत होते, त्यामुळे माका जाऊक गावला नाही आणि मी तेवढेसे फोटो काढले नाही, थोडेफार मी काढले. आणि इकडे बघा काका आणि आद्याची मस्ती, क्यूट ना. मग थोडीशी टिट्टी आमच्या आद्या बाबूक पण लावले. आमच्या जाईक पण खूप आवडता. तर मी कधी जर बाप्पाकडे जाऊन टिट्टी लावले तर जाई सांगता की काकू मला पण टिट्टी. हे बघा किती छान दिसते आमच्या आद्या बाबूला टिट्टी. हय दीदीन सगळ्यांका चहा पाणी देऊन घेतल्यान. तोपर्यंत दादा वहिनीचा फोटोशूट पण झाला होता. तर मग सगळ्यात मेन कार्यक्रम उरलो होतो पेडो की बर्फी.
Always right. पेडो.
चला उखाणा होऊन जाऊ दे. दोघांनी पण चला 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 चल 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 मोठ्याने.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, रुपेश रावांचं नाव घेते, होणाऱ्या बाळाची आई.
अरे वा, चला बाळाचे बाबा. बाळाचे बाबा, नाही नाही बाळाचे बाबा घ्या, तयार करा, तयार करा पटकन. क्रिकेट येणार क्रिकेटचा.
नाही अर्ध तू का नको लय गोड भरू दे का.
केक थोडं गोड, केक म्हटलं गोड थोडं.
गोड तर म्हणूच ना नाही भेटेल.
हा.
ओले दीदी, छोटीशी दीदी, छोटीशी दीदी, मामा कुठे बसवतो? चिंगू चिंगू, अले काय खाते? ये ये इकडे बघ चिंगू. ओळखलं तुम्हाला? ओळखलं? हसा आते हस. हा
बघा समोर बघा सगळ्यांनी. बघा समोर बघा काका.
ये बस ना, ये.
माझी बाग आती.
आता हरणांची बरी आहे पिवळी फुललेली.
हो, मग फोटो काढूच होतो. राणीची बाग आ. सागर, राणीची बाग बघलास?
नाव काय रिया?
होय, रिया रिया.
नाव?
काय बोलू?
काय बोल?
बाय.
होय बाय. होय, तुम्ही पण सांभाळून जावा. चला.
चला.
चला चला, हो चला,
बाय बाय. वाटेत मामी गाणी आम्ही गोठण्यात सोडलं आणि आता आम्ही जातो रेंबवली. तर वाटेत ना खूप मोठी घाटी असा आणि सामसूम रस्तो हा जंगला जंगलाचो. आणि सागर मग सांगत होते की इकडे भरपूर सारे प्राणी, गवे, बिबटे वगैरे असतात. मग आम्ही आता अशा र- रस्त्यान चाललो.
घाटी संपली आता, पठारावर येलो, पण थोड्या वेळाने परत चालू होतं ना.
परत घाटी?
घाटी असं जंगल, जंगलाचा रस्तो सगळं.
हा, इकडे सामसूम, जास्त काय गाडी वगैरे रहदारी नाही हा.
वस्ती नाही, रहदारी नाही.
हा, वस्ती पण नाही. आणि पाऊस भरपूर असल्यामुळे बाहेर असे ढग इले, धुक्या झाला, ढग खालती इलेले ना.
हम्म. आता नाही रस्तो खडे आज.
बाजूच्या झाडांवर बघा ना कसे दवबिंदू साचले आहेत. जरा वायपर फिरवा.
आंबोली दिल्यासारखे वाटतं ना.
पाचोळा सैरा वैरा.
वारा सुसाट वाहे, उभे हे झाड, पान पान मोजत आहे.
निश्चिंत उभे रात्रीस खेळ चाले.
रात्रीचं गाडी चाले. अडे अडे अण्णा आत गेलो, डोळे तर मस्त चमकावत.
डोळे चमकले हो. बघ ना, थांबाय.
होय, थांबन बघतो काय.
थांब, कोणतरी गेला वाघासारखा सागर.
वाघ नव्हतो.
मग.
या बघ काय धोक्या खाली.
हो.
फॉग फॉग से करेंगे सबका स्वागत.